नमस्कार, मी साक्षी बने. मी आपल्यासमोर एक प्रेमकविता सादर करते. नुकत्याच प्रेमात पडलेल्या प्रेमयुगलांच्या भावभावनांचं वर्णन करणारी ही कविता आहे. अवचित नकळत भेट आपुली, अवचित नकळत भेट आपुली, हळुवार मने ही जोडू लागली. अवचित नकळत भेट आपुली, हळुवार मने ही जोडू लागली. विलक्षण गाठ ही जन्मांतरीची, नियतीच तर बांधून गेली. विश्व होते माझे निराळे, विश्व होते माझे निराळे, विश्व होते तुझे निराळे. विश्व होते माझे निराळे, विश्व होते तुझे निराळे. सांग मजला सुई अन धागा कसे बरे एक व्हावे? सुई होती भारी बोथट, सुई होती भारी बोथट, धागा देखील होता तुटत. मिलन झाले, विणू लागले आयुष्याचे मखमली तोरण. तुझ्यावर लिहिण्याजोगे असले जरी बरेच काही, तुझ्यावर लिहिण्याजोगे असले जरी बरेच काही, परी तुझ्याप्रतीच्या भावनेला पुरतील इतके शब्द नाही. अजूनही आठवते मजला तीच ती चांदणी रात, अजूनही आठवते मजला तीच ती चांदणी रात, लुकलुकणाऱ्या तारका अन चंद्रही होता पहात. का कोण जाणे कशा जाहल्या भावना अनावर, का कोण जाणे कशा जाहल्या भावना अनावर, दिधली आपण प्रेमाची कबुली त्याच शांत समुद्रतीरावर. किती झाली वर्षे आणि किती लोटले महिने, किती झाली वर्षे आणि किती लोटले महिने, हवेच का आपुल्याला ते मोजमापाचे सोहळे? रोजच होऊ नवखे, रोजच होऊ नवखे अन पडू प्रेमात नव्याने. रोजच होऊ नवखे अन पडू प्रेमात नव्याने. रुसून फुगून मनवू पुन्हा, शोधित नवे बहाणे, शोधित नवे बहाणे. धन्यवाद.